नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण विभागाचं महाराष्ट्र शासनाचं महाज्योतीचं एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे महाज्योतीमार्फत महाराष्ट्र लोकसेवा आयोग अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण उमेदवार म्हणजे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्या व्यक्तिमत्व चाचणी आणि मुलाखतीकरता अर्थसहाय्य योजना जी आहे तर त्याच्या संदर्भात आलेलं एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजीचं हे अपडेट आहे. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच वि विशेष मागास प्रवर्गातील महाराष्ट्र लोकसेवा आयोग अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस जाहिरात क्रमांक देण्यात आलेले आहे. त्यामध्ये पात्र झालेले उमेदवार जे आहेत तर ते मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. योजनेच्या लाभासाठी पात्र विद्यार्थी जे आहे ते महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याच्याकडे नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गापैकी त्यांचं नॉन क्रिमिनल असणं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच विद्यार्थी हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेल्या निकालानुसार उत्तीर्ण झालेला असावा. ज्या विद्यार्थ्यांना सदर परीक्षेकरिता इतर संस्था सारथी पुणे यांच्याकडून अर्थसहाय्य मिळत असल्यास अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्र जे आहेत आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीससाठीचं जे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड आहे ते, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अन्न व प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षेचं प्रवेश कार्ड दोन हजार तेवीसचं उत्तीर्ण झाल्याची प्रत. त्याच्यासोबतच तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे तर ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील application invitation for finance assistance those who qualified for M P S C Food and Drugs Administration Personality and Interview Test दोन हजार तेवीस यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्जासोबत वर नमूद स कागदपत्रे स्वाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. जाहिरात रद्द करणे, मुदत देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे याबाबत सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालक महाज्योतीचे राहतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्याकडे स्वतःचा आधार कार्ड आणि बँक खातं असणं आवश्यक आहे. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास किंवा केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवरती पुढील क्रमांकावर तुम्हाला ईमेल I D किंवा दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत आणि जे मुलाखतीसाठी पात्र झाले आहेत अन्न व औषध प्रशासन विभागाच्या परीक्षेमध्ये तर त्यांच्यासाठी आलेलं हे महाज्योतीचं अपडेट आहे. तर हे सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, त्यांना याचा लाभ घेऊ द्या आणि तुम्हीही याचा नक्की लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.